Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
भूखंड, पालिका आणि बिल्डर आणि त्याच्यामध्ये उतरलेले राजकारणी, हे इतकं इंटरेस्टिंग सगळं नेक्सस असतं. हे आत्ता रिसेंटली तुम्हाला पुण्याच्या HND हे जे काही बोर्डिंग आहे आणि तिथे भगवान महावीरांचं असलेलं त्या ठिकाणचं मंदिर, याच्यामध्ये कसं मंदिरच मॉर्गेज ठेवलं गेलं या सगळ्यातून तुम्हाला कळलं असेल. ज्यावेळी हा जैन बोर्डिंगचा विषय सुरू झाला त्यावेळी त्याच्या एक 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 पदर उलगडत गेले आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव आलं ते म्हणजे केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांचं. हे नाव आल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं, ते त्यातून कधी बाहेर पडले काय नाही सांगितलं. पण अजूनही या सगळ्याभोवती हे जे व्यवहार सगळे झालेले त्याच्याभोवती मळप यासाठी आहे असं दिसतंय की त्यांचेच राजकीय जे अपोनंट आहेत Ravindra Dhangekar दररोज वेगवेगळ्या प्रकरणात काहीतरी खुलासा करतात. त्याच्या पुढे गेल्यानंतर ह्या सगळ्या आणखी प्रकरण अशा बाजूला टर्न होतं, ते म्हणजे यामध्ये होते आणखी एका प्रॉपर्टीज आणि बिल्डरची एंट्री. नाव आहे मिस्टर Navlakha, माझ्यासोबत आहेत ते आत्ता. आणि मी मुद्दामून हा इंटरव्ह्यू यासाठी करायला आलो की ज्या व्यक्तीचं, ज्या केंद्रीय मंत्र्यांचं वारंवार नाव घेतलं जात आहे, त्यांनी खरंच त्यांची इमेज काय आहे, ते काय दाखवण्याचं, ते काय दाखवतात किंवा त्यामागे आणखी कुठल्या वेगळ्या गोष्टी आहेत का, काही वेगळे ज्याला आपण फॅसेट्स असा इंग्रजीत शब्द आहे की काही वेगळे पैलू आहेत का या सगळ्याला, ते समजून घ्यायला मी आत्ता आलो. मला सगळ्यात आधी सांगा नक्की झालंय काय?
<clears throat> झालं असं आहे की 2010 साली मी बालेवाडी येथे महापालिकेतून नकाशे मंजूर करून बांधकामाचं काम सुरू केलं. त्यात दोन इमारती होत्या. एक इमारत मी बांधली, 2010ला सुरू केली, 2012-13ला ती संपली, त्याचं कम्प्लिशन वगैरे घेतलं आणि काही काळ आम्ही थांबलो आणि 2018 साली आम्ही नवीन एक इमारत बांधायला सुरुवात केली. त्यामध्ये तोपर्यंत तिथं काही अडचण नव्हती. 2018ला जेव्हा सुरू केलं तर बाजूचे जे बालवडकर जे होते, जे ज्यांचं कामच खंडणी मागणं आहे, त्यांनी माझ्याकडं बांधकाम मागितलं तिथला तो रस्ता सोडून देण्यासाठी.
रस्ता सोडण्यासाठी ते म्हटले की आम्हाला इतके इतके स्क्वेअर फूट तुम्ही देऊन टाका.
हा, पहिले 1800 फूट ठरलं, नंतर त्याच्यानंतर त्यांनी सातत्याने 1200, 2400, मग 3000 स्क्वेअर फीटवर आमचं सेटलमेंट ठरलं. की माझा पुढं अजून प्रोजेक्ट एक सुरू होणार होता, त्यामुळं मला रस्त्याची अतोनात गरज होती. आणि हे तिथं कुत्रे लाव, गुंड लाव, आमचे वॉचमॅन आले की त्यांना मार, दादागिरी ही चालू होती. तर ही दादागिरी संपावी म्हणून ते त्यांचं जे खंडणीचं प्रकार होता त्याला आम्ही लिगल जामा दिला आणि रजिस्टर्ड ॲग्रीमेंट करून टाकलं 3000 फुटाचं, आणि त्याची स्टॅम्प ड्युटीसुद्धा मीच भरली, नको त्रास.
बरं, ठीक.
ते झाल्यानंतर त्यांनी 2 वर्ष 2018 ते 2020 रस्ताच सोडला नाही बालवाडकरांनी.
रस्ता सोडला नाही तर आम्ही, कारण it was a contract की आम्ही तुम्हाला 3000 फूट तेव्हा देणार जेव्हा तुम्ही आम्हाला रस्ता देणार.
रस्ता मोकळा करणार.
त्यांनी फुलफिल नाही केलं, आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करून टाकलं, आम्ही ते ॲग्रीमेंट टर्मिनेट केलं. हे टर्मिनेट केल्यानंतर ते बालवडकर गेले मोहोळांकडं.
ओके, इथे मुरलीधर मोहोळ यांची एंट्री होते.
हां, Murlidhar Mohol त्यावेळी महापौर होते.
ठीक आहे.
ते मुरलीधर मोहोळकडे गेल्यानंतर त्यावेळेस महापौर होते. महापौर संवैधानिक पद आहे. तुम्ही म्हणजे एका शहराचे पहिले नागरिक असता.
बरोबर.
एखादा व्यक्ती तुमच्याकडे जेव्हा एखादी तक्रार घेऊन जातो तर खातरजमा करणं ह्या पदाची जबाबदारी असते त्या.
बरोबर.
तुम्ही एक कल्ली किंवा एका साईडने निर्णय देऊन माझं लगेच काम थांबून टाकलं. त्यांनी काय केलं, मुरली मोहोळकडे गेल्यावर मुरली मोहोळनी सिटी इंजिनियरला फोन केला की बाबा ह्या प्रकरणात तुम्ही तातडीने कारवाई करा, काहीतरी करा, काहीतरी करा. तर तिथं सिटी इंजिनियरनी लावली हिअरिंग. ती हिअरिंग जवळजवळ 1-1.5 वर्ष चालली. पहिल्या हिअरिंगमध्ये
बरं. हां,
माझी बाजू पटली सिटी इंजिनियरला, माझ्या साईडने निकाल दिला.
म्हणजे एक निकाल लागलाय.
हां, पहिली हिअरिंग घेतली, केस एकच, पहिली हिअरिंग घेतली.
हां हां
पहिल्या हिअरिंगमध्ये नाही नाही त्यांचं सगळं प्लॅन सँक्शन आहे, डेव्हलपमेंट चार्जेस भरले, मोजणी ओके, सगळं सगळं ओके, आणि माझ्या साईडने निकाल दिला.
हां,
निकाल झाल्यावर मुरली मोहोळांनी परत पत्र पाठवलं. त्या पत्राची कॉपी माझ्याकडे आहे.
बरं. हां, आहे का त्यांचं नाव त्याच्यावरती? Murlidhar Mohol, महापौर, पुणे, 2020. कितीच आहे? 2000 पुढचं 20 24.
2020 24 1 का 2 का जे असेल ते.
हा, असं ते शहर अभियंतांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि मग मौजे बालेवाडी इथले तुमच्या तिथे जागाचा उल्लेख केला आहे आणि मग ते बालवडकरांचा उल्लेख,
हां, हे एक फॉर्मॅटेड पत्र असतं.
सही पण आहे खाली आणि हा महापौरांची,
हां, आणि हे पत्र पाठवल्यानंतर ज्या गोष्टीत हिअरिंग झालं त्या केसला परत रिओपन केलं,
म्हणजे ज्याच्या जी ऑलरेडी केस झालेली आहे तुमच्या बाजून त्यात निर्णय लागलाय, हे पत्र पाठवून त्याच्यामध्ये एंटर केले त्यांनी.
एंटर केलं, प्रेशर टाकलं आणि परत हिअरिंग घ्यायला लावली सिटी इंजिनियरला. सिटी इंजिनियरनी परत हिअरिंग घेतली आणि हिअरिंग घेतल्यानंतर त्यांनी, बाबा आता हा तुमचा हद्दीचा वाद आहे वगैरे वगैरे वगैरे, तुम्ही जॉईंट मोजणी करा, जॉईंट मोजणी करा, तोपर्यंत आम्ही तुमचा कुठलाही प्लॅन सँक्शन करणार नाही, रिवाईज करणार नाही आणि तुम्हाला कम्प्लिशन देणार नाही, असं मला महानगरपालिकेने पत्र दिलं.
अरे बापरे, बापरे. हां,
आता ते कायद्यामध्ये MRTP ॲक्टप्रमाणे किंवा BPMC ॲक्टप्रमाणे सेक्शन एक ठराविक सेक्शनमध्ये तुम्हाला स्टॉप वर्क नोटीस द्यावी लागते.
तुम्हाला इश्यू झाली होती का नोटीस?
अजिबात नाही,
ओके,
कारण कायदेशीर नोटीस माझं बेकायदेशीर असेल तर देणार ना, पण माझं सगळं कायदेशीर आहे, पण तरी सुद्धा माझं काम थांबवायचंय.
बरोबर. हां हां,
मग काय करायचं? मग प्रशासन मला पत्र दिलं, ह्याच्या पुढे तुम्ही प्लॅन सँक्शन आणि रिव्हिजन आमच्याकडे मागायचं नाही, कम्प्लिशन द्यायचं नाही.
बर.
आणि माझं सगळं काम थांबवून ठेवलं 2020-21 पासून.
आम्ही पाहिलं 2020 ते आत्ता 2024 पर्यंत थांबलेलं होतं रिव्हिजन.
किती वर्ष थांबलं ते? हा,
आता मी तुम्हाला सांगतो, 2021 नंतर मग आम्ही आमच्याकडं पर्याय काय होतं, त्यावेळी महापौर होते
त्यावेळी ते महापौर होते. हा.
आणि प्रेशर टाकून ते सगळं केलं. माझ्या विरोधात जो पहिली माझ्या साईडनी झाला होता तो माझ्या विरोधात निकाल गेला.
हम्म.
तिथं हे करा ते करा, XYZ terms and कंडिशनमध्ये मला अडकून टाकलं.
बर, हा. हम्म. हम्म.
मग ते सगळं झाल्यानंतर 2021-22 मध्ये आम्ही हायकोर्टात गेलो.
हम्म.
साधारण माणसं काय करतात की एखादा अन्याय झाला की कोर्टात जातात.
हम्म. बरोबर.
कोर्टात गेलो हायकोर्टात.
हम्म.
हायकोर्टात 4 वर्षात आमचा नंबरच लागला नाही, प्रलंबित आहे मॅटर, कोर्टात आलाच नाही.
हिअरिंग झाल्या, टेबलच नाही मॅटर.
40-40 नंबर असायचे रोज, 20वा नंबर लागला की ते दुसऱ्या दिवसावर, मग काय परत असं करता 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 आता 4 वर्ष झाले, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हे सगळं झालं.
अरे बापरे. हा. हा. तारीख पे तारीख. हा.
2022 उजाडला, ते केस चालूच होती, आमचं रिव्हिजन काय होत नव्हतं.
हम्म.
2024ला रवींद्र बिनवडे नावाचे एक अधिकारी होते महानगरपालिकेत, IS होते, आणि त्यांच्याकडं बांधकामाचं एक खातं त्यांच्याकडे होतं ॲज अ, हा म्हणजे सिटी इंजिनियरच्या वर जे, म्हणजे कमिशनर आणि सिटी इंजिनियरच्या मध्ये जी पोस्ट असते ॲडिशनल, ती मी त्यांच्याकडे गेलो, माझं सगळं प्रकार त्यांना दाखवला.
बर. हम्म. हम्म. पालिकेतलं बांधकाम विभाग. राईट. हा, ऍडिशनल. हा. हम्म. हम्म. हम्म.
ज्या मोजणीवर ज्या गोष्टीवर हे चॅलेंज करत होते, SLR मधनं सगळे निकाल माझ्या बाजूने लागलेले आहेत, मी सगळे त्यांना जाऊन दाखवले
हम्म. ओ. हा हा हा.
आणि मी त्यांना समजवलं, सर मी डेव्हलपमेंट चार्जेस भरलेत, मी करोडो रुपये तुम्हाला दिलेले आहेत, मी चूक केली का सँक्शन करून प्लॅन?
हम्म. हम्म. हम्म.
एक बाजूचा व्यक्ती ज्यांनी प्लॅन सँक्शन नाही केलं, ज्यांनी मोजणी नाही केलं, जो महानगरपालिकेला 1 रुपये देत नाही, तो तुम्हाला अर्ज करतो आणि तो तुम्ही एंटरटेन करताय, म्हणजे आम्ही लिगल कामं करून आमची चूक आहे का?
हम्म. हम्म. आणि तो तुम्ही एंटरटेन करताय. हा. हम्म.
तर त्यांना बिनवडे सरांना ते पटलं. बिनवडे सरांनी शहर अभियंत्यांना सांगितलं की ह्यांची काही चूक नाही, ह्यांना का तुम्ही उगीच अडवलंय?
हा. हा. <laughs> पण हे पत्र आहे ना अडवण्यासाठीच.
हा, म्हणजे आता काल ते इंटरव्ह्यूत म्हणले माझ्या आधीच ते थांबलं बिमलं, ते खोटं आहे, साफ खोटं आहे, एकदम खोटं आहे.
हा. हा. ओके, ते खोटं आहे. टोटल किती कोटींचा प्रोजेक्ट तुमचा?
तो जी नवीन बिल्डिंग होती ती 30,000 फुटाची होती, 30,000 स्क्वेअर फीट.
काय अप्रॉक्सिमेट व्हॅल्युएशन काय?
आता तुम्ही जर 10,000 रुपये पकडले, 30 करोड रुपये पकडा साधारणतः, हा सेलेबल व्हॅल्यू पकडा.
30 कोटींचा आहे. सेलेबल व्हॅल्यू आहे त्याची 30 कोटी.
हा, तर हे सगळं झाल्यावर 2024ला माझ्या प्लॅनला रिव्हिजन दिलं महानगरपालिकेने.
त्यावेळी पालिकेमध्ये हे होते का?
नाही, 2022 पर्यंत हा डिझॉल्व झाली होती, 2022ला टर्म संपला होता यांचा, पण 2024ला हे केंद्रीय मंत्री झाले,
तेव्हा पालिका डिझॉल्व्ह झाल्या होत्या. हा. हम्म. बरोबर.
त्यांनी ती मान्यता दिली, मला रिव्हिजन मिळालं.
हम्म. हम्म.
मला रिव्हिजन मिळालं हे ह्यांना कळलं बालवडकरांना.
बरं.
मग ह्यांनी कोणत्या पॉलिटिकल प्रेशरमध्ये मला माहिती नाही नेमके कुणी कुणी त्या भूमी अभिलेखला फोन केले, एक मोजणी करून घेतली हद्द कायमची.
हा. हम्म.
आणि जो रस्ता महापालिकेचा होता एवढ्या दिवस, जो अमित बिल्डरांनी महापालिकेला ताब्यात दिलेला होता, तो रस्ताच चोरला गेला,
हम्म. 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 ओके, म्हणजे हद्दच पलीकडे सरकवली.
हद्दच पलीकडे सरकून टाकली.
तुमचा रस्ता काय
आमचे सगळे रस्ते गायब. आमचे म्हणजे महानगरपालिकेला ताब्यात दिलेले ते पण रस्ते गायब,
म्हणजे पालिकेचा स्वतः जो रस्ता दिला होता एका बिल्डरने तोही गायब,
तोही गायब करून टाकला. आणि आमच्या सगळ्या बिल्डिंग ह्या बालवडकरांनी अर्ज केला की आमचे सगळ्यांचे प्लॅन आता रिवोक करून टाका. म्हणजे 2008 आणि 2010 साली फ्लॅट विकलेले लोक तिथं राहतायत, त्यांनी कर्ज घेतलेले आहेत, 78 परिवार तिथं राहतायत, सगळे इलिगल करून टाकले.
म्हणजे सगळ्यांचा रस्ता गेला. हा हा, ते अख्खं इलिगल झालं की
आणि त्यांनी इलिगल केलेच, रेट्रोस्पेक्टिव्ह जाऊन सगळे इलिगल केले.
रेट्रोस्पेक्टिव्ह. हा,
आणि महानगरपालिकेने सिटी इंजिनियरनी त्याच्यावर हिअरिंग लावली.
अरे बा.
ही बघा ह्या हिअरिंग की त्या बालवडकरांचं असं म्हणणं आहे की तुमचे सगळ्यांचे प्लॅन रिवोक करायचे आहेत, तर तुम्ही त्याच्याबाबत खुलासा करा.
कार्यकारी अभियंता.
आम्ही त्याला उत्तर तर दिलंच आहे. हिअरिंग 2 हिअरिंग झाल्या, धनतेरसच्या 2 दिवस आधी एक झाली.
पण मग आता मला सांगा, आता केंद्रीय मंत्र्यांचं यामध्ये जेव्हा नाव येत आहे तेव्हा तुम्ही तर सांगितलं की त्यांचं नक्की इथे कशामध्ये त्यांनी ते पिक्चरमध्ये कुठे आले तुम्ही सांगितलं. ते आत्ता केंद्रीय मंत्री झाल्यानंतर किंवा आत्ता हे खासदार वगैरे झाल्यानंतर ते यामध्ये नक्की कशा पद्धतीने ऍक्टिव्ह आहेत आणि असतील नसतील तर त्याचं काय तुमचं म्हणणं?
कशा काही हिअरिंग लागल्या परत?
कोणाचं प्रेशर होतं?
कोणाचं प्रेशर होतं?
हम्म.
एक तर सिटी इंजिनियरांनी सांगावं, नाही तर मोहोळांनी सांगावं. कशा मोजण्या आपल्याला पाहिजे तशा करून घेता येतात? कोण एवढं प्रेशर टाकतंय की जिथं 78 कुटुंब गेले 15 वर्ष राहतंय त्यांना रस्त्यावर आणायचा प्लॅनिंग चालू आहे?
हम्म.
कोण एवढं प्रेशर क्रिएट करतंय इथं?
हम्म.
आणि ह्या पुण्यात एवढं प्रेशर क्रिएट करणारा ज्यांनी आधी केलं होतं तेच आहेत का आता नव्याने कोणी तयार झालेले आहेत हे आपल्याला कसं कळणार?
हम्म.
पण आणि मी तुम्हाला सांगतो, हे पत्र तर आहेच आहे.
भारी सगळं. हा.
मला महानगरपालिकेने एक पत्र लिहिलेलं आहे, त्याच्यात त्यांनी असं लिहिलेलं आहे की महापौर कार्यालयातनं आम्हाला खूप प्रचंड फोन येत आहेत आणि ह्याच्यावर काहीतरी करा.
हा. अरे बापरे, करा. <laughs> इंटरेस्टिंग आहे सगळंच.
आणि बरं, आमची कुठं चूक आहे ना ती दाखवून द्यावी ना.
हम्म.
मी इलिगल आहे ना, मी त्यांना परवा सुद्धा सिटी इंजिनियरच्या ऑफिसमध्ये आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही ॲफिडेव्हिट देतो, आम्ही चुकलो असेल ना आमची बिल्डिंग पाडून टाका ना, पण आम्ही काय चुकलो?
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही डेव्हलपमेंट चार्जेस भरले. बरं, मोजणी काय मी घरी करतो का?
भूमी अभिलेख करतो.
भूमी अभिलेख करते. त्यांनी मोजणी दिली, तुम्ही प्लॅन सँक्शन केला, तुम्ही रिव्हिजन केला, आणि एकदा नाही हा, 4-4 5-5 वेळा प्लॅन रिव्हाइज केलेला.
आणि त्यानंतर हे सगळं झालं.
बरं, आम्हाला ज्या प्लॅनच्या हिशोबाने मान्यता दिली त्याच रोडच्या हद्दीप्रमाणे बालवडकरांना TDR सुद्धा दिलेला आहे, ते पण झालेलं आहे.
ते पण झालंय.
तोपर्यंत हद्द बरोबर आहे.
<laughs> मस्त आहे.
TDRचं बेनिफिट, तो 25 करोडचा TDR खाऊन बिऊन मोकळे झाल्यावर आता त्यांना कळलं की आता हद्द बदलायची.
एक शेवटचा प्रश्न आहे सगळ्यात. गेल्या 2 वर्षात ह्याचा आत्ता म्हणजे आता तुमच्या तिकडे हिअरिंग लागले असतील, तुम्ही कोर्टात गेले इथपर्यंत ठीक आहे, पण आता अशी काय नक्की शक्ती या सगळ्या मागची की अजून या सगळ्यामध्ये वर्कआउट होते किंवा इंटरफेअर करते, नक्की काय चाललंय म्हणजे?
आता मला हे जे काही HNDचं नवीन प्रकरण झालं ना, मला आता डाऊट असा आला की ह्यांना काय आकस आहे का एखाद्या समाजाविरोधात? Is there any, काय त्याला म्हणायचं, राग म्हणायचं, स्पेसिफिक कम्युनिटीला काही टार्गेट करायची प्लॅनिंग आहे का?
स्पेसिफिक कम्युनिटी.
का म्हणजे थोडक्यात जर मी बालवडकर असतो आणि उलट झालं असतं, Navlakha तक्रारदार असते आणि बालवडकर बिल्डर असते, तर काय झालं असतं?
<laughs>
म्हणजे I don't want to go there, परंतु हे दिसतंय ना, मग का टार्गेट केलं जातं?
ठीक, बघू आता. मी मुद्दाम त्यांना यासाठीच मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं तुम्हाला की यामध्ये वेगवेगळे आता फाटे फुटत चाललेले आहेत आणि जरी ते काय म्हणू फांद्या वेगवेगळ्या दिशांना जात असल्या तरी त्याचं खोड एकच आहे आणि त्याची मुळं जी आहेत ना ती सगळी या राजकीय नेत्यांच्या अवतीभोवती असणारी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे काय असतं बघा, मी आता पूर कव्हर करायला गेलो ते पण ते म्हटले की अहो साहेब आमच्याकडे कागदावर पूर हल्ला म्हटले तर पुढे गेला पूर कागदावरती, सर्वे नंबर बदलले. पण पृथ्वी एकाच याच्यामध्ये फिरत असली तरी सुद्धा कागदावरती मात्र भूगोल बदलू शकतो आणि फक्त तुमची राजकीय विल पाहिजे याच्यासाठी. मस्त आहे सगळं. येणाऱ्या काळात बघू काय होतंय काय नाही काय नाही. सगळ्या प्रकरणामध्ये आणखी महत्वाच्या घडामोडी त्या आपल्याला काढायच्या आहेत आणि जसं एक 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 आपण पुढे असे अनेक डॉट जोडत चाललोय, ते जोडल्यानंतर हे सगळं चित्र पुढे येणार आहे आणि मग गोष्टी स्पष्ट होतील. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरापासून गोपाळ सोबत ओमकार वाबळे थेट पुण्यामधून.